मलिकवाड इथं चिरंजीव राम दीपक करजगे यांचा दुसरा वाढदिवस उत्साहात साजरा. मलिकवाड, तालुका चिकोडी इथं मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता चिरंजीव राम दीपक करजगे यांचा दुसरा वाढदिवस मोठ्या आनंदात व उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या खास सोहळ्याला कुटुंबीय, नातेवाईक, बालमित्रांचा खेळकर, लहान मुलांचा मित्रपरिवार तसेच गावातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. वाढदिवसाचं स्थळ रंगीबेरंगी फुगे, आकर्षक लाईट्स व सुंदर सजावटीनं सजवण्यात आलं होतं, ज्यामुळे संपूर्ण परिसर उत्सवी वातावरणानं उजळून निघाला. केक कटिंग हा कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरला. चिमुकल्या रामनं केक कापल्याबरोबरच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करत त्याचं मनपूर्वक अभिनंदन केलं. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि प्रेमाची झळाळी दिसत होती. कार्यक्रमानंतर पाहुण्यांसाठी स्वादिष्ट जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. उपस्थित मान्यवर व बांधवांनी चिरंजीव राम याला आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या. आई वडिलांच्या जीवनातील तू आनंदाचा किरण बनून राहो, दीर्घायुषी हो, आरोग्यवान राहो आणि भविष्यात उल्लेखनीय यश संपादन कर. हा वाढदिवस सोहळा करजगे कुटुंबियांसाठी तसेच उपस्थित सर्वांसाठी आनंददायी व अविस्मरणीय ठरला. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.